प्रभू श्रीरामाची जन्मभूमी अयोध्येत आज राम मंदिराचं लोकार्पण करण्यात आलं आणि या मंदिरात रामललाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आणि मी सध्या उपस्थित आहे नाशिक जिल्ह्यामधल्या काळाराम मंदिराच्या बाहेर, जिथे प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणचं हे आपण दृश्य बघतोय.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय.
या ठिकाणी आज माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे महाआरती करणार आहेत काळाराम मंदिरामध्ये.
श्रीराम.
आणि या मंदिराच्या बाहेरचं हे जर आपण दृश्य बघितलं तर राममय असं हे दृश्य झालेलं आहे. आपल्यासोबत काही भक्त आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. काही भाविक आपल्यासोबत आहेत. खरं तर आज जल्लोषाचं हे वातावरण आहे. देशभरामध्ये आज आपल्याला वेगळं चित्र बघायला मिळत आहे आणि राम मंदिराच्या बाहेर देखील, काळाराम मंदिराच्या बाहेर देखील काही भाविक आहेत जे वेगवेगळ्या जिल्ह्यातून या ठिकाणी दाखल झालेत. काका, कुठून आलात, काय सांगाल? आज प्रभू श्रीरामाच्या मूर्तीचे हे प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे आणि तुम्ही काळाराम मंदिरात आलात,
आलेल्या सर्व रामभक्तांचे श्री काळाराम मंदिर संस्थानाकडून सहर्ष स्वागत.
सिन्नरवरून आलो, सिन्नर.
काय सांगाल, काय भावना आहे आज मोठं?
कृपया ज्या भाविकांचे दर्शन झाले असतील त्यांनी मंदिर परिसरात गर्दी न करता पूर्व दरवाजाने निर्गमित व्हावे.
भावना श्रीरामाचं दर्शन घ्यायचं फक्त, बाकी काय नाही. त्याचा आशीर्वाद मिळवायचा, त्याची कृपा.
काय काय सांगाल तुम्ही, आज मोठा दिवस आहे?
राम दर्शन घ्या घ्यायचं, बाकी काय नाही.
मंदिर परिसरात ठेवलेल्या काचेच्या दिव्यांना, समयांना कृपया कोणीही हात लावू नये.
तर आपण बघितलं तर काळाराम मंदिरामध्ये जे भाविक आहेत ते दर्शनासाठी आलेले आहेत आणि दुसरीकडे या ठिकाणी आज उद्धव ठाकरे हे महाआरती करणार आहे आणि तत्पूर्वी या ठिकाणी जे आहे ते वातावरण निर्मिती करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण जर बघितलं तर पोस्टर या ठिकाणी या मंदिराच्या बाहेर, काळाराम मंदिराच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. एका पोस्टरवर आपण जर बघितलं तर ठाकरे कुटुंबियांचे फोटो आपल्याला बघायला मिळत आहे. नाशिक पुणे नगरीत हार्दिक स्वागत असं या मजकूर या ठिकाणी लिहिण्यात आलेला आहे. आपण तो जर बॅनर जर बघितलं तर त्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे, त्याचसोबत उद्धव ठाकरे, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे हे ठाकरे कुटुंबियांचं सध्या आपल्याला चित्र बघायला मिळत आहे. आपल्यासोबत काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. खरं तर गेल्या काही वेळापासून त्या या ठिकाणी एक वेगळं जल्लोष करताना बघायला मिळत आहे. एकच जयघोष आपल्याला त्यांच्या मुखातून आज आपल्याला ऐकायला मिळत आहे. ताई, काय सांगाल, कुठून आलात आणि आजचं हे वातावरण काळाराम मंदिराच्या बाहेरचं कसं वाटतंय,
सियावर रामचंद्र की जय. श्रीराम.
आम्ही स्थानिक नाशिकचेच आहोत आणि वातावरण अतिशय भगवमय झालेलं आहे आणि भक्तिमय पण झालेलं आहे. नाशिक हे कुंभनगरी आहे आणि ही ऋषीमुनींची पावन झालेली भूमी आहे. या पावन भूमीमध्ये आज आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे इथे आलेले आहेत, त्यामुळे आमचा जल्लोष डबल झालेला आहे आणि अतिशय उत्साहाचं वातावरण आहे.
ज्या भाविकांचे दर्शन झाले असतील त्यांनी कृपया बाहेरच्या रस्त्याने पूर्व दरवाजाने बाहेर निघावे.
तुम्ही बघतच असाल सगळीकडे भगवच भगवमय वातावरण झालं आहे. प्रभू रामचंद्राचं जोरदार स्वागत इथे होत आहे. जसं अयोध्यातले राम आहे तसे आमचे इथले काळाराम मंदिरातले राम आहे. आम्ही सर्व भक्तजन आणि शिवसेना पक्षाचे आमचे उद्धव साहेबांसोबत आम्ही कायम आहोत. जय श्रीराम.
कशी तयारी करण्यात आलेली आहे? खरं तर याच ठिकाणी आपल्याला बॅनरबाजी बघायला मिळते. खरं तर जेव्हा नेते येतात पक्षात तर जिल्ह्यामध्ये बॅनरबाजी करण्यात आलेली आहे, मात्र आपल्याला फक्त कमी प्रमाणात या ठिकाणी बॅनरबाजी बघायला मिळते. पूर्ण कसं वातावरण आहे आणि काय नक्की तुमच्याकडनं तयारी करण्यात आलेली आहे स्वागतासाठी या ठिकाणी महाआरती?
असं कोणी सांगितलं की बॅनरबाजी कमी करण्यात आली आहे? तुम्ही पूर्ण संपूर्ण नाशिक बघा, प्रत्येक गल्ली बोळ्यामध्ये, चौकामध्ये, प्रत्येक ठिकाणी साहेबांचं अतिशय जोरदार स्वागत झालेलं आहे. आणि तुम्हाला उद्या सभेमध्ये समजणारच आहे की साहेबांची सभा आजपर्यंत कुठली फेल गेली. लाखोच्या संख्येने साहेबांच्या बरोबर सर्व आलेले आहेत, त्यामुळे प्रश्नच येत नाही की आम्ही शिवसैनिक कुठे कमी पडलोय आणि आमचे उद्धव साहेब कुठे कमी पडले. म्हणूनच ते कायम मुख्यमंत्री म्हणून एक नंबरला आलेले आहेत.
तर नक्कीच आपण बघितलं तर जोरदार तयारी करण्यात आलेली आहे आणि नाशिकमध्ये आज ठिकठिकाणी उद्धव ठाकरे यांचं स्वागत देखील करण्यात आले. आपलं आपल्यासोबत अजून काही महिला आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. ताई, काय सांगाल, आज एक अयोध्येत मोठं एक जल्लोष आपल्याला बघायला मिळालं, प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची आज प्राणप्रतिष्ठा करण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे काळाराम मंदिरात आज महाआरती उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. काय सांगाल, काय भावना आहे?
नाही, आज तर खरं खरं सर्व आपल्या प्रत्येक भारतीयांच्या मनातला आजचा खूप हा आनंदाचा क्षण आहे. आणि आम्ही आनंदाचा क्षण असा म्हणू की आमच्या साहेबांनी म्हणजे आमच्या बाळासाहेबांनी त्यांचं स्वप्न आज साकार होतंय, त्यामुळे आम्हाला म्हणजे खूप खूप आनंद वाटतोय. आणि आज तुम्ही पाहिलंच असेल की बॅनरबाजी फक्त काळाराम मंदिरापुरतीच नाही येत आहे. तुम्ही गल्लोगल्ली अगदी म्हणजे चांदा ते बांदा, तुम्ही नाशिक रोड ते पंचवटी मखमलात गावात जरी गेलात ना तरी ठिकठिकाणी आमच्या साहेबांचं जल्लोषात स्वागत झाले, पोस्टर बॅनरबाजी झाली. आणि उद्याचं महाअधिवेशन आहे आमचं, त्या अधिवेशनात आणि राज्यव्यापी सभा आहे आमची, त्या सभेत आम्ही समोरच्यांना जे काही उत्तर द्यायचं ते साहेब त्यांच्या शब्दातच उत्तर देणार.
तर तर दुसरीकडे आज ठाकरे कुटुंबीय खरं तर या ठिकाणी आलेला आहे. रश्मिताई या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत, त्यांच्यासाठी नक्की आज त्यांची तुम्ही भेट घेणार आहात का आणि काय सांगणार आहात? कारण आता त्यांच्या नेतृत्वाखाली देखील आता यात्रेला सुरुवात झालेली आहे, विदर्भामध्ये यात्रा सुरू आहे. आज काय ताईंना भेटून तुम्ही सांगणार आहात?
नाही, आम्ही ताईंना आणि आमच्या साहेबांना भेटून एकच त्यांना शुभेच्छा तर देणारच आहोत आजच्या दिवसाच्या, पण आमच्या नाशिकच्या पूर्ण जनतेकडनं एक आम्ही सगळ्यांनी मग ग्वाही देणार की इथून पुढे बाळासाहेबांची शिवसेना म्हणजे आमची मशाल चिन्हावर, आमचं चिन्ह कुठलंही असो पण आमच्या रक्तात भगवा आहे आणि बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत. जे गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे, हे मावळेच त्यांना आता उत्तर म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीत देणार, एवढंच मी सांगू ग्वाही देते.
तर बघितलं आपण ठाकरेंच्या या रणरागिणी आहेत आणि आज नाशिक जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे खरं तर त्यांच्याकडून असं सांगण्यात आलंय. काळाराम मंदिराच्या बाहेरचं आपण हे दृश्य बघू शकतो. ठाकरे गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्याचसोबत जे भाविक आहेत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दाखल झालेले आहेत आणि मोठी जय्यत अशी तयारी करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे की काळाराम मंदिर हे काळ्या दगडात बांधलेलं मंदिर आहे आणि या मंदिरावर जे कोरीव काम करण्यात आलेलं आहे ते बघण्यासारखं आहे आणि या मंदिराला एक वेगळं इतिहास आहे. म्हणूनच आज उद्धव ठाकरे हे अयोध्येत न जाता थेट काळाराम मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत. जेव्हा त्यांना विचारलं जात होतं की तुम्ही अयोध्येत कधी जाणार आणि कधी रामलल्लाचे तुम्ही दर्शन घेणार, तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं होतं की काळाराम मंदिराला सुद्धा एक वेगळं इतिहास आहे, वेगळं महत्त्व आहे, म्हणून अयोध्येला आम्ही नंतर जाणार, मात्र आज या ठिकाणी आम्ही काळाराम मंदिरामध्ये येऊन महाआरती करणार असं त्यांनी जाहीर केलेलं होतं आणि आज ते इथे दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात महाआरतीला सुरुवात होईल आणि या महाआरतीनंतर गोदावरीची सुद्धा गोदावरी नदीची सुद्धा महाआरती करण्यात येणार आहे. या आपण बघितलं जर माझ्या मागे जर बघितलं तर जे कार्यकर्ते आहेत प्रभू श्री प्रभू श्रीरामाच्या नावाचं जयघोष करताना आपल्याला
पार्वती पते हर हर पार्वती पते.
फक्त अयोध्येतच नाही तर नाशिक जिल्ह्यातल्या पंचवटी येथे सुद्धा एक वेगळंच वातावरण निर्माण झालेलं आहे. भगवमय आपण या ठिकाणी वातावरण बघतोय आणि त्याचसोबत भाविक जे आहेत ते आनंद उत्सव साजरा करताना या अयो पंचवटीमध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. ठिकठिकाणी भगवे झेंडे आणि संपूर्ण वातावरण जे आहे ते न्हावून निघालेलं आहे. आणि आता आपण बघतोय उद्धव ठाकरे यांच्या आगमनापूर्वी, काळाराम मंदिरामध्ये त्यांच्या आगमनापूर्वीच कार्यकर्ते जे आहेत ते घोषणाबाजी करताना बघायला मिळत आहे. जय श्रीराम अशा या घोषणा करताना आपल्याला बघायला मिळत आहे. भक्तीमध्ये हे तल्लीन झाले. आजचा दिवस सगळ्यांसाठीच खूप महत्त्वाचा आहे आणि हा जल्लोष हे कार्यकर्ते, हे भाविक आपल्याला काळाराम मंदिराच्या बाहेर साजरा करताना आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, नाशिक.